नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये रत्नांबद्दल माहिती पाहणार आहोत. ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यांना माहिती आहे, रत्न हे भरपूर जण वापरतात, पण ते वापरताना आपण नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजे हे मात्र खूप जणांना माहिती नसतं. नकळत आपण ते धारण करतो, त्याचा कलर बघत नाही, ते शास्त्रानुसार कसे चांगले आहे कसे नाही हे पण पाहत नाही. मग आपला जीवनामध्ये संकटे यायला सुरुवात होतात. तर शास्त्रानुसार रत्ने कधी धारण करावे व कशा पद्धतीने करावे याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल. जीवनात येणाऱ्या अडथळ्यांमुळे अनेकदा लोक घाबरतात. जीवनात चढउतार येणे सर्वसामान्य बाब आहे, परंतु जर तुम्हाला तुमच्या कामात सतत समस्या येत असतील, त्यामुळे अशा स्थितीत आपण विद्वान ज्योतिषांच्या सल्ल्याने रत्नही धारण करू शकता. रत्नशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार रत्नांमध्ये इतकी शक्ती असते की ते कोणत्याही व्यक्तीचे आयुष्य उलटपालट करू शकतात. रत्नधारण करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात तर आपण पाहूया. रत्नांबद्दल माहिती ते कशा असाव्या व कधी घातले पाहिजेत तर ते पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळून जातील. कोणतेही रत्न धारण करण्यापूर्वी एखाद्या विद्वान ज्योतिषाला तुमची कुंडली दाखवणे फार महत्त्वाचे आहे. ज्योतिषशास्त्राचा सल्ला घेतल्यानंतर रत्न खरेदी करतानाही काळजी घेणे आवश्यक आहे. रत्नांचा रंग, आकार, वजन आणि शुद्धता जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. कोणतेही रत्न खरेदी करताना एका गोष्टीची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे की रत्न कोठूनही तुटलेले असू नये. याशिवाय रत्न खरेदीसाठी शुभ मुहूर्त आहेत, त्यामुळे रत्न खरेदी करताना त्यांचा शुभ मुहूर्त जाणून घेणे आवश्यक आहे. जर आपल्याला रत्न अंगठीत किंवा लॉकेटमध्ये घालायचे असेल तर हे रत्न तुमच्या त्वचेला स्पर्श करणारे असणे आवश्यक आहे. हे रत्न संबंधित ग्रहाच्या दिवशी शुभ मुहूर्तावर, शुभ नक्षत्रात आणि शुभ मुहूर्तावरच पूर्ण विधी केल्यानंतरच धारण करावे.
दिशा आहे महत्त्वाची. एखाद्या ग्रह विषयाशी संबंधित रत्न त्याच्या संबंधित शुभ धातूमध्ये घालणे चांगले. कोणतेही रत्न त्याच्या नेमलेल्या बोटात धारण केले पाहिजे. याशिवाय रत्न धारण केल्यानंतर ते पुन्हा पुन्हा बोटातून काढू नये. कोणतेही रत्न धारण करण्यापूर्वी त्याची शुद्धता तपासणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून रत्न घालण्यापूर्वी ते 3 दिवस उशाखाली ठेवा. असे केल्याने जर तुम्हाला वाईट स्वप्न पडले नाहीत किंवा तुमच्या आयुष्यात काहीही वाईट घडले नाही तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही हे रत्न धारण करू शकता. ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. तुम्ही या सर्व गोष्टी लक्षात घेऊनच रत्न धारण करावे. असे केल्यावर तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होऊन जातात. तर ही माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे. धन्यवाद.